मोठी बातमी, एकनाथ शिंदे गटाला धक्का, सोलापुरातील प्राध्यापक शिवाजी सावंत यांचा राजीनामा. स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणुकीची घोषणा येईल त्या काही दिवसात होण्याची शक्यता असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील सोलापुरातील शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनाम्याचं पत्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवल्याने शिवसेनेत खळबळ उडाली आहे. राजीनामा पत्रात प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी म्हटले आहे की, जिल्हा संपर्क प्रमुख असून देखील मला विश्वासात न घेता व न सांगता जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या आहेत. एवढेच नव्हे तर माझ्या तालुक्यातील तालुका प्रमुख व शहर प्रमुख यांच्याही नियुक्त्या केल्या आहेत. पक्षश्रेष्ठींचा विश्वास नसल्यामुळे मी या पदाचा राजीनामा देत असून यापुढे मी एक बाळासाहेबांच्या विचाराचा व आनंद दिघेसाहेब यांचा सहवास लाभलेला शिवसैनिक म्हणून काम करणार आहे, असं पत्रात नमूद करत राजीनामा सादर केल्याने शिवसेनेतील सोलापूर जिल्ह्यातील अंतर्गत गटबाजी समोर आले असल्याचं व या दिलेल्या राजीनाम्याने सोलापुरात आगामी निवडणुकीत याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.